गाईज, आज आहे आमची बोरीची यात्रा, म्हणजे चिमट्याची यात्रा. आणि मला पैसे नाही देत आहे.
का देऊ प्रत्येक टायमाला हिला पैसे?
ठेवतो. ए दे ना, दे ना.
आणि दोन रुपये जाऊ दे.
आता नाही पाचचा डॉलर काढत, नाही तर दहाची नोट काढत.
यात्रेला चालली, यात्रेला.
नक्कीच चिल्लर काढणार आहे
आणि वापस पडला.
यात्रेला. हे घेऊन जाऊ.
गेली
ते काय तुमच्या जमान्याची यात्रा नाहीये दोन रुपये घेऊन जायला. हम्म, पैसे नाही देत. ए, दे ना. सो गाईज, आता आपण भेटूया डायरेक्ट यात्रेत. तीच पाच मिनिटावर यात्रा आहे, तरी आम्हाला गाडी पाहिजे, गाडी. गाईज, आम्ही निघालो, तुम्ही येता का?
काय मध्ये
ब्रिज. आता बघा यात्रेत काय काय आहे. लालू. Here we start the yatra. यावेळेला मोठा चक्करबाल नाही तर देऊल आहे शंकराचा. अशा प्रकारे आमची अर्धी यात्रा इथेच संपते. एवढे भारी भारी किचन आलेत ना, त्यातून मी एकतरी घेणार आहे. म्हणजे त्या प्रकारे इथे खाऊचे स्टॉल लागलेत आणि आम्ही यापैकी काहीच नाही खाणार आहे, कारण की आम्ही घरून खाऊन आलोय. सो नो इटिंग फिटिंग. त्यांचा दुसरा स्पॉटेड आई मला घेऊन देणार आहे किचन.
हम्म तो गेला बुबू.
शी असले ना घ्यायचे. त्यांची यात्रा इथं भरलेली आहे. गाईज,
तुमचं म्हणणं काय आहे? आणि जो मोबाईल खाली पडला
आई माझी हरवू शकते. जर ही तुम्हाला कुठे भेटली तर बोरीबाव फाटात, म्हणजे या पत्त्यावर हिला सोडावे.
यांचा काय आहे? टॉर्नेटो. ए यांना काय फुकट नको. डबल घे.
निर्मिती दिदीचा स्टॉल लागणार आहे. हे भूत सापडले आम्हाला, हे भूत सापडले आम्हाला. हे चुकीचं चाललंय.
अय, यांना घे, यांना घे शूटिंग मध्ये.
काय चालली तुला तू? अरे आवरी थंडी लागते तुला. आकडलोय मी थंडीने. बाबू भैया स्पॉटेड. बाबू भैया
हे बघ.
हे बघा,
नाक नाक कौन है? चाटी है,
आमचे तर ऑलरेडी आहे, जो बड्डेला आलेला आहे, घ्यायची गरज नाही.
चाटी होती तिका.
प्राचीला घ्यायचंय.
चाटी है.
सर कसा आहेस? जा रे. कशी दिसते तशी आहे.
ब्लॉग मध्ये घे.
काय चाल? अरे भाई, व्लॉगिंग चालू आहे का काय? ए बाबा धर, व्लॉगिंग चालू आहे.
या माणसाला कुठं बघितलं ना, याला लांब सोडून या, परत आणू नका बोरीत. याच प्रकारे आमची यात्रा इथेच संपलेली आहे. इथे पण सर्व खाऊचे स्टॉल लागले. या प्रकारे आम्ही आता रिटर्न चाललोय.
तिरूला नाही घेतलास व्लॉग मध्ये?
या प्रकारे आता आम्ही रिटर्न चाललोय.
हा काका भेटला, यानेच आम्हाला एक पोपटीन दिलेली आहे.
पोपटीन, पोपटचा फिमेल व्हर्जन आहे पोपटीन.
मी व्लॉग बघतात मग तुला ते लाईक करतील.
ओ my God,
नाही कोणला घेतला असता तुझा ठप्पा तो बघ.
स्पॉटेड, परत स्पॉटेड. हो हो, बघ काय काय आलं यात्रेत आमच्या. काय जात आहे कानातले आम्ही बघतोय,
तो रंगीत रंगीत होता तो गेला.
चेंज करायचं आहे,
कारण की प्राचीला पाहिजे. <laughs> चेंज नको, प्राचीला घ्यायचं.
चेंज करायचं आहे.
प्राचीला ती बोललेली जर भेटला तर मला घे.
यो कितीला घेतलाय?
या माणसाला कुठं बघितलं ना का लांब सोडून यायला पण.
आम्ही मगापासून इथंच भाग भटकलो. आठ किलोमीटर लांब जत्रा होती, तिकडे जाऊन आलो.
ओ my God, एवढी लांब आहे जत्रा. या घेतलंस?
फुगे उडवायला.
ओ आजच्या गावात.
आम्ही चाललो, आमची माणसं पुढे गेली.
Bye bye.
ए
ओय, त्याला डोले ते बिना डोल्यांचे.
यात्रेला तर चालली ना पिकनिकला म्हणून घेतला ना.
एवढे एकदाच घेतले, काहीच नाही कमी केले.
दीडशे शंभर दीडशे
दहा घे वीस घे बोलता.
एवढे महाग आहे इथे कानाचं.
सगळेच घेतात, सगळ्यांना.
मला नाही
ए डापणी, चष्मा चमकतय, दात पण चमकतय. साठी सिलेक्ट केलेला आहे मी.
कान उडतात काय बघ पहिले.
ओढतात. बस बस, लिपस्टिक बघतीये. घरी आहेत खूप साऱ्या तरी पण.
हे एकच घे.
आणि तुम्ही गर्दी पाहू शकता. या मला. हे बघ होता ते बघ, हे बघ, माझे नाही होत.
करायला जायचं नाही तर पडल खाली.
एवढं पण मला लिपस्टिक बघितली.
बघितली पन्नास
मी एक किचन घेतलाय, मला अजून एक घ्यायचंय, पण तो तिकडे गेलाय. सो मी परत जाणार आहे पप्पांना घेऊन, कारण की आता माझे पैसे खपले.
मी इथं येणारच
<laughs> मी घेऊन जाणार आहे तुम्हाला.
पण मी येणार.
तिथं पुढं पण आहे किचनचं दुकान, माहिती आहे का? चला, साप घ्यायचंय मला आता.
कोई भी लो, सौ रुपये.
सगळे तर प्राइस सेमच आहे, रेट तोच आहे.
आपले का की म्हणूनच.
ए भवाने, अशी माणसं भेटतील यांना पण लांब सोडून या, परत आली नाही पाहिजे बोरीत. बोरीचा रस्ता हरवली पाहिजे. ही हर्षल, ही भवानी परत दिसली. तुझा चष्मा कसा चमकतोय.
शंभर रुपयाला आहे.
दीडशेला दोन, दीडशेला दोन. चल मग.
त्या प्रकारे यात्रा खपली आहे, लवकर खपली जरा जास्तच. आता चाललेलो
चालला असेल.
बाया वे टू होम. आम्ही परत युटर्न घेऊन चाललो यात्रा फिरायला, कारण की यात्रा छोटी आहे, इथून तिथून आता
आम्ही दहा फेऱ्या मारणार आहे.
दहा.
ही तिसरी झाली आणि त्याच्यात अडकवले ती.
आई चमचे बघते. दाखव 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 ना, दाखव ना.
नको नाही.
आम्ही परत किचनच्या इथे आलोय. आता इथून किचन घेणार आहे.
ठेवल्यावर असं बघायला लागतं पहिला.
अक्षराची मम्मी भेटली आम्हाला.
अरे वा वा वा.
फोटो नाही काढत आहे, ब्लॉग काढते. जासूस.
यात्रेला द्या, यात्रेला द्या.
अयो सगळ्यात छोटा पोरगा आता याला खेळणी लागली. तुला खेळणी पाहिजे बुका? Thank you
ती आम्हाला घे घाल.
thank you.
अरे या साईडला फिर ना, हा बघ.
अरे नाही आहे कोण घेतलं? अरे हिचा
बरी शोभले दोघं पण.
दोन छान छान.
काय याला पण लांब फेकून यायचा, परत आला नाही पाहिजे. झाला काढला माझ्या सगळी गलतूनच काढते. आई मला बोलली तरी की हे घेतील अशी माणसं निर्लज्ज. याला लांब फेकून या, परत आला नाही पाहिजे बोरे. माझी वस्तू घेतली.
हमको चार शादी में दिसंबर से पूरा शादी में बिजी हूँ.
शुभम पहिला आला पाहिजे. जर कोणाचं लग्न असेल तर ऑर्डर घेतली जाईल बाय ध्रुव जोशी.
येस,
कोपेरेवाला पण मिळेल.
शेतीच काही रे.
चला घरी जाऊ आता.
हा.
त्यांच्या बाबूला खेळवायचं.
जल जल भेटलाय मला. हो हो स्वर्गात आलो. प्राची आता पप्पा मला घेणार आहेत किचन. आल्या आल्या आल्या. चल या काकी कुठे भेटल्या? काकी तुमचा चष्मा चमकतोय, आता डोळे चमकतात. झटपट पटापट रांगोळी काढा चटाचट. Happy birthday.
गाईज, या प्रकारे आमची यात्रा संपली आहे आणि आता आम्ही चाललो घरी. घरी गेलो सामान दाखवतो.
ताकाच्या पिशव्या. ए, का तावाशी बोलते.
सो आई, या प्रकारे आपण पोचलोय घरी. तुम्हाला आता दाखवते मी काय काय घेतलं, म्हणजे काय नाही एवढा काही घेतलं तर मी दाखवते.
ताकाच्या पिशव्या.
आईने माझ्या घेतल्या ताकाच्या पिशव्या यात्रेतून. माय गॉड. आणि यो प्राचीला घेतलाय कारण की ती बोललेली. हँड्स अप.
काय गरज होती हे घ्यायची?
अरे पप्पा पेटत नाही. Oh my God, what is this? हे बघ,
ते डोल्या बिलाव मारशी त्याचा खसकन.
हे असं आहे का? बंदूक घेतली गाईज मीने, अजून घेतला एक
अ, या काय
बंदूक आहे वह.
काय आहे? गेला इशी काय तुझा बंदूक? हे बघ अटकला,
दोन किचन घेतले मी, दोन किचन घेतले.
अटकला तो.
आणि आई
ओय, याला दोन कान होते.
हे एकच का नाही, गप जरा गप इसके. आणि आईने घेतलाय पल्ला वीस रुपयाचा.
अगं ए मॅट, अरे दोन कान वाला आहे हा.
अगं एकच आहे काय तू व्लॉग मध्ये बघ, एकच कान आहे, दोन नाही आहेत. आणि यो कान नाही, ती टोपी आहे. इसको चलाने का तरीका मिल गया. पहिला हे असं करायचं आणि नंतर मग टिचक्याव.
कशासाठी तो घेतलाय? नुसतं रुपये घालवते त्या किचनला. बस गांडीला बांधायचंय तिचे किचन.
इग्नोर, बॅकग्राऊंड म्युझिक आहे तो, इग्नोर.
मी तुला येतानाच आता बोलणार होतो त्यातला घे म्हणून.
Hands up, hands up,
मूर्ख रे मूर्ख एकदम. गांड हँडसप,
नाकात गोली मारी. हँड्स अप.
तुझ्या गांडीत गोली मारीन.
गाईज, असे व्हॉइस इग्नोर करायची. म्हणजे आम्ही नाही, आई पप्पा चाललेत पिरवाडला मला टाकून.
हा.
सो मी चाललो खालती आणि आता आई मला पैसे देणार आहे कारण मी बसणार आहे पालण्या.
नाही पण हे हे घ्यायची काय गरज होती? हे घ्यायची गरज काय आहे?
अरे तुला काय करायचं आहे?
सांगता सांगता कशाला घ्यायचे?
नाही हो ना, तिथं ती बघा.
आ फुकटचे पैसे घाल.
वाऱ्याचा पैसा वाऱ्यावर गेला ना जमिनीचा मालक
आम्हाला नाही जमिनीचा रुपया आलं ना, घरदार दिलाय ना काय नाही दिला.
पण पहिली गोष्ट, पप्पाने मला घेतला, पप्पांना नाही प्रॉब्लेम, मी घेतला मला नाही प्रॉब्लेम, पण हिला नुसताच प्रॉब्लेम होतोय कशाला समजतच नाही.
हे डोले कुठे आहे?
अरे हो बाबा हो,
विनाकारण नुसती बोलत असते मला.
सो आता मी जाणार आहे पाळण्यात बसायला, तो आपण भेटूया तिथे.
पाणी भरायचं आहे.
नाही कुठं जाणार आहे, सगळे झोपाच आहे.
हे लाईट लाव आणि ते बाहेरची का हे पण आहे, दरवाजा उघडा आहे.
तो आता या प्रकारे यात्रा फिरून आलोय. चिमट्याची यात्रा म्हणतात याला, चिमट्याची यात्रा. छोटीशी असते, इथून तिथून तिथून इथून फक्त फिरायचं असते. सो आता या प्रकारे आपला ब्लॉग इथेच एंड होतोय. आता पुढच्या महिन्यात आहे दत्त जयंतीची उरणची मोठी यात्रा, ती खूप मोठी असते, तर आपण तेव्हा पण ब्लॉग काढूच मागच्या वर्षीसारखा. सो भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.